सहभाग आहे त्यांची त्यांची मागणी जी आहे एसआयटीची मी पण आहे त्याच्यामध्ये सहमत सर्वप्रथम म्हणजे हा प्रकार जो काही झाला आहे हा चुकीचा घडलेला आहे दोन दिवसाआधी विजय पवार सर आणि त्यांचं ते कठोरपूर म्हणून ह्यांना अटक सुरू झाली आणि ज्या दिवशी ह्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांना पोलिसांनी अटक केली तपास पोलिसांकडून जे होतोय रोज त्या संदर्भात प्रशासनाची मी चर्चा करतो आहे आणि पवार सरचे जे काही कोचिंग क्लासेस आहेत किंवा त्यांचे कॉलेज आहेत ते सगळे सीसीटीव्हीच्या अंडरमध्ये आहेत सगळे सीसीटीव्ही टी फुटेज पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत आम्ही फक्त प्रशासनाने बोलताना रोज विचारतो की तपास योग्य दिशेने आहेत मी त्यांना हेही बोललो एसपी साहेबांना ते जरी माझ्या जवळचे जरी असले तर तुम्ही कारवाई करायला आणि ऍक्शन घ्यायला मागे पुढे बघू नका परंतु तुमच्या कॉल रेकॉर्डची तपासणीची मागणी जी आहे ती अंजली दमानिया आणि तीसोबतच धनंजय मुंडे यांच्याकडनं केली जाते याला काय प्रत्युत्तर नाही तपासलेच पाहिजे मला पूर्णपणे सहमत आहे मी की माझ्या संदर्भ आणि मला असं वाटतं पोलीस ही तपासली सुद्धा असतील आणि या गुन्हा दाखल करायला केला ह्याला काही के दहा दिवस लागले नाही गुन्हा दाखल करायला म्हणजे मी जरी आमदार असलो आणि ते माझ्या जवळचे असले तरी ज्या क्षणी पीडितांनी या संदर्भातली तक्रार एसपीला केली त्याच दिवशी त्याचा गुन्हा दाखल झालेला तुमच्यासारखे दीडशे दिवस मी गायब नव्हतो झालो कुठं नाही मसाजोगच काय साहजिक आहेत त्यांची बाईट बघितल्यानंतर तुम्हाला वाटत असेल त्यांचं मंत्रीपद गेल्यामुळे त्यांना कुठं ना कुठं अजून सुद्धा दुःख आहे तसे आणि एखाद्या एखादा गुन्हा झाला आणि मला असं वाटतं फक्त त्यांनी या गुन्ह्याचं जसं बोलता देते तसं मसाजोगच्या प्रकरणात सुद्धा त्यांनी अग्रेसिव्ह भूमिका घेतली पाहिजे होती आम्ही तर म्हणतोय तपास करा आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मी विरोधी बाकावरचा आमदार आहे आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री हे अजितदादा आहेत आणि त्यांना त्यांच्यावरती विश्वास पाहिजे ते तिकडचे पालकमंत्री आहेत आणि दादाचा जो स्वभाव आहे एखादी गोष्ट ही जर चुकीची झाली असेल तर ते बिलकुल त्याच्यामध्ये मागे पुढे बघणार नाही त्याच्यामध्ये एक्शनच होणार आहे आणि या संदर्भात म्हणजे मी अजितदादांना सुद्धा या संदर्भातलं पत्र देणार आहे आणि आपले गृहमंत्री फडणवीस साहेबांना सुद्धा की ह्याच्यामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी जे काय पोलीस प्रशासन तिथे काम करते आणि त्यांचं काम बघून असं वाटतं की ते शोध व्यवस्थितपणे दुसऱ्याच दिवशी त्यांना अटक करून पूर्ण शोध घेतात परंतु राजकीय आता ह्या काही दिवसामध्ये ह्या तपासामध्ये पोलीस यंत्रणेच्या मार्फत सगळंच बाहेर येणार आहे म्हणजे काय विषय घडलाय काय नाही सगळे सीसीटीव्ही फुटेज आहे आणि मी ह्याच्यावरती आत्ता बोलण्यापेक्षा सत्तेमध्ये मुंडेसाहेब आहेत पालकमंत्री त्यांचे नेते आहेत फडणीस साहेब त्यांच्या युतीमध्ये आहेत उलट त्यांनी जोर लावला पाहिजे या विषयामध्ये केलं शंभर टक्के मसावाजोगच्या प्रकरणामध्ये जे काही मुंडेसाहेब बोलले की दीडशे दिवस त्यांना बाहेर राहावं लागलं किंवा त्यांना जे दुःख आहे त्यांचं मंत्रीपद गेल्याचं त्यांना ते प्रक, त्या प्रकरणाबद्दल ते वाईट त्यांना ते वाटत नाही पण त्यांना दुःख फक्त मंत्रिपद गेल्यामुळं आहे आणि या प्रकरणात सुद्धा ते सत्तेमध्ये आहेत आणि त्यांनी त्यांच्या नेत्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे ते विजय पवारांशी कशा विजय संबंध एक लोकप्रतिनिधी रोज रस्त्यावरती काम करतो तुम्ही जर माझ्या फेसबुक पोस्ट बघितल्या तर चहाच्या टपरीवर मी सकाळी असतो लोक येतात बोलतात भेटतात त्यांचे माझे संबंध नाही आहेत असं म्हणत नाही पण जरी असले पण ते अटक झालेले आहेत आणि ते कारवाईला समोर जाते तिथे हो ते आहेत आणि या प्रकरणामध्ये मी पीडिताच्या घरी सुद्धा जाऊन भेटणार होतो पण मी म्हटलं आता त्यांचं थोडंसं ते डिस्टर्ब आहेत त्याच्यामुळे मी इथून गेल्यानंतर शनिवार रविवार त्यांच्या घरी जाऊन त्यांना भेट देणार आहे खाजगी शिकवणी घेणाऱ्या एका मोठ्या संस्थेमध्ये जवळपास पाच हजार मुलं आणि नी मुली नीटच्या परीक्षा चे क्लासेस घेत होते त्या खाजगी शिकवणीमध्ये अनेक मुलीवर लैंगिक अत्याचार झाले त्याबाबतची एका मुलीनी चार, मुली चार दिवसापूर्वी पोलीस स्टेशनला येऊन बीडच्या फिर्याद दिली खर तर ती फिर्याद द्यायला मुलगी सुद्धा एक वर्षात अत्याचार सहन करून का आली कशी आली तर ज्या वेळेस मुली त्या मुलीच्या आईवडिलांनी संप आपलं आयुष्य संपवायचा निर्णय घेतला आणि हे तिच्या कानावर पडलं त्यावेळेस ती मुलगी स्वतःहून पोलीस स्टेशनला जाऊन तिने लैंगिक अत्याचार त्या खाजगी शिकवणीचा मालक जो प्राध्यापक पवार आणि खटाव करत आणि त्यांच्यावर वरधास्त असणारे जे कोण तिथले लोकप्रतिनिधी आहेत ह्या सगळ्या गोष्टीचा फिर्याद दिल्यानंतर उजागर झाल्यावर अनेक पालकांचे फोन या संबंधित आले की आमच्या वर सुद्धा असे प्रसंग आमच्या घरात आलेले आहेत पण आमची इब्रत आम्ही जर बाहेर बोलायला गेलो तर पूर्णपणाने वेशीवर टांगली जाईल म्हणूनच काल मी स्वतः या घटनेच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री या दोघांकडेही ही यी घटना अतिशय गंभीर आहे याची व्याप्ती फार मोठी आहे आणि स्थानिक पोलीस याबाबत एवढी गंभीर दिसत नाही कारण एकीकडं साध्या गुन्ह्यात पीसी मागितली तर कोर्ट चौदा चौदा दिवसाची पीसी देतं पण या गुन्ह्यामध्ये पास्को असताना पोलिसांनी फक्त तीनच दिवसाची पीसी मागितली आणि कोर्टाने दोन दिवसाची दिली यातच सगळ्यात गोड बंगाल लक्षात आलं की कुठेतरी हे सगळं मॅनेज करायचं चा काम चालू आहे म्हणून या गुन्ह्यामध्ये एसआयटी वरिष्ठ पोलीस अधिकारी आईपीएस अधिकारी त्या ही महिला यांच्या अध्यक्षतेखाली ती स्थापित व्हावी आणि याच्यातला शेवटचा आरोपी जो कोण असेल त्याला शिक्षा व्हावी आज मी माननीय मुख्यमंत्र्यांचे उपमुख्यमंत्र्यांचे आणि सरकारचे आभार मानतो आणि तात्काळ चोवीस तासाच्या आत मागणी केल्यानंतर एसआयटी नेमण्याच्या संदर्भात निर्णय घेतला मी त्यांचे आभार मानतो आणि नक्कीच ज्या ज्या आमच्या भगिनीवर अशा प्रकारचे कोचिंग क्लासेसमध्ये अत्याचार झालेले आहेत आणि ज्यांनी केलेत त्यांचा शासन होईल याची आता खात्री आहे एक, एक लक्षात घ्या कदाचित आपल्याला माहित असेल मी दोनशे दिवसानंतर आज मीडियाशी बोलतोय पब्लिकमध्ये बोलतोय ज्या वेळेस माझ्यावर इलेक्ट्रॉनिक म्हणजे मीडियाचं ट्रायल चालू होतं हाला की त्या घटनेत माझा कुठेही कसाही संबंध नव्हता ते बोलत होते पण त्यांच्या कुणाच्याही विरोधात मी बोललो नाही कारण सत्य काय हे मला माहिती आहे सत्य बाहेर येईल पण आपल्या हातून असं कृत्य कधी घडणार नाही मी कधीही कुणावर बदनाम करण्यासाठी आरोप केलेले नाहीत फेम फेम असेसिनेशनचं काम माझ्या आयुष्यात कधी माझ्याकडे झालेलं नाही पंचवीस वर्ष मी राजकारणात पंचवीस वर्षात मी कधीच कुणावर खोटे आरोप केले नाहीत पाच वर्ष विरोधी पक्ष नेता होतो कधीच कुणावर खोटे आरोप पुराव्याशिवाय कधी केले नाहीत आणि कधी खोटे आरोप मी केले म्हणून मीही बदनाम झालो नाही माझ्यावरही आरोप झाले नाहीत पण हेच ते आहेत जे इथं येऊन बोलले की माझ्यावर राजकीय आरोप करून हे येणाऱ्या काळात उघडं पडणार आहे आणि माझी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे की त्या लैंगिक अत्याचार झालेल्या आपल्या भगिनीवर त्याला ज्यांनी कुणी केला आहे त्यांना शासन होण्यासाठी हे टिकटॉक टेबल टेनिसचा बंद करावा आणि आपण सुद्धा यात मदत करावी ही आपल्याला हात जोडून माझी कळकळीची विनंती